नमस्कार, techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी शिक्षकांसाठीची एक बातमी आहे. अंगणवाडी शिक्षकांसाठी सन्मती का मध्ये कार्यशाळा. इचलकरंजी सन्मती बौद्धिक अक्षम मुलांच्या शाळेत कार्यशाळा घेण्यात आली. अंगणवाडी शिक्षकांसाठी शीघ्र निदान, उपचार व ऑटिझम जागृती याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. कार्यशाळेचे उद्घाटन समाज कल्याण अधिकारी संभाजी पवार, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर पी जे बडबडे, सचिव संजय कोले, विनय मगदूम आदींची उपस्थिती झाले. मार्गदर्शन बालरोगतज्ञ डॉक्टर सो काश्मीरी बडबडे, डॉक्टर पुष्कर टोपंकर, अर्चना हेरवाडे, बालविकास प्रकल्प अधिकारी शिल्पा पाटील यांनी केले. सूत्रसंचालन संजिता आमने यांनी केले. आभार सायली जोशी यांनी मानले. विनायक हायस्कूलला जलकुंभ प्रदान. इचलकरंजी विनायक हायस्कूल शहापूर येथे जलकुंभ अर्पण सोहळा झाला. विद्यार्थ्यांना स्वच्छ व निर्मळ पिण्याच्या पाण्याची सुविधा व्हावी यासाठी रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी आणि नारायणदास दामोदर भंडारी फाउंडेशनतर्फे दोन हजार लिटर क्षमतेचा जलकुंभ प्रदान करण्यात आला. यावेळी रोटरीचे प्रांतपाल नासिर बोरसादवाला, राजेश कोंडुलकर, रोटरीचे अध्यक्ष सुनील सातपुते, पंकज कोठारी, डॉक्टर अभिजित कलावडे, संस्थेचे अध्यक्ष सुमन चव्हाण, सचिव अशोक चव्हाण, संचालक आकाराम सावंत, सुरेश चव्हाण, विनायक चव्हाण, मुख्याध्यापक अशोक हुबळे आदी उपस्थित होते. सूत्रसंचालनात संतोष सावंत यांनी केले. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडी विषयक बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडी विषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.